आवाज मानदेशाचा पोलिसांसह पत्रकार आणि पोलीस पाटलांनी थरारक पाटला करून मध्यधुंद बुरखाधाऱ्यांचा बुरखा फाडला गर्दीतून मार्ग काढत सुसाट निघालेल्या कार चालक आणि त्याच्या दोन साथीदारांना दहिबडी फलटण रोडवर दहिबडी पोलिसांनी जेरबंद केलाय संपादक बापूसाहेब मिसाळ आपला आवाजचे संपादक संदीप जठार आणि दैनिक सकाळचे पत्रकार फिरोज हे बुद्रुक येथून काही कामानिमित्त येथे निघाले होते बुद्रुक येथील अप्पा महाराज चौकात त्यांना स्विफ्ट दोन ते तीन कारण तोंडाला बुरखा बांधून भरदा बेघाने निघालेले दिसले पुढचा अनर्थ टाळण्यासाठी सदर पत्रकारांनी दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना आणि पत्रकार मित्र दैनिक महाराष्ट्र न्यूजचे पत्रकार खबर गावाकडचे संपादक नितीन वाघमोडे आणि पोलीस पाटील अप्पासाहेब गायकवाड महेश शिंदे बोराटे यांना कळवले सदर स्विफ्ट कारचा पाठलाग करत दहिवडीपर्यंत गेले दहिवडी अगोदर पत्रकार आणि पोलीस पोलीस पाटील हजर असल्यानं त्यांना चकवा देऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला परंतु पोलिसांसह पत्रकार आणि पोलीस पाटलांनी थरारक पाटला करून मद्यधुंद बुरखाधाऱ्यांचा बुरखा फाडला नेमका काय घडला प्रकार हे ऐकूया दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्याकडून नमस्कार आ, काल दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील गोंदवली या ठिकाणी दहिवडी मान भागातील आमचे काही पत्रकार बांधव आप्पा महाराज चौकात थांबलेले असताना एक स्विफ्ट गाडी आणि त्याच्यामध्ये बसलेले तीन इसम हे तोंडाला मास्क लावून वेगामध्ये गोंदवले बाजूकडून रॅश ड्रायव्हिंग करत धंगवडी बाजूकडे येत होते त्यामुळे तिथे उपस्थित असणारे बापूसाहेब निसाळ संदीप जठार एकनाथ वाघमोडे फिरोज तांबोळी तसेच नितीन वाघमोडे या सर्व पत्रकारांना त्यांच्यावर संशय बाळवला आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला लगेच या घटनेची माहिती दिल्यामुळे आम्ही सदर ठिकाणी एक आमची पोलीस टीम रवाना केली होती त्याचबरोबर आम्हाला मदतीच्या भावनेने सर्व पत्रकार बांधवांनी सुद्धा त्या गाडीचा पाठलाग चालू केलेला होता आणि ज्यावेळेस आमच्या पोलिसांनी त्या गाडीला सिद्धनाथ मंदिरापासून पकडण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांनी पुन्हा गाडीचा यू टर्न मारून दहिवडीच्या मध्य परिसरातून ती गाडी काढली त्याच वेळेस मी आणि आमचे दहिवडी पोलिस हद्दीतील पोलीस बाप्पासाहेब गायकवाड लखन बोराटे आणि महेश शिंदे हे सुद्धा आमच्या या टीममध्ये जॉईन झाले आणि स्वतः पत्रकारांनी आमच्या पोलिसांसोबत या सर्व स्विफ्ट संशयित गाडीचा सा पाठलाग चालू केला सदर गाडीला आम्ही दहिवडी पोलिस हद्दीमधील दौलत हॉटेलच्या अलीकडे असणाऱ्या मोकळ्या पटांगणामध्ये पाठलाग करून पकडले सदर सर्व तिन्ही इसमांना आम्ही पोलीस पोलिस मध्ये आणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे या घटनेतून पुन्हा एकदा दहिवडी पोलीस हद्दीतील किंवा आमच्या मान तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचे सर्वत्र कौतुक आहे कौतुक होत आहे कारण त्यांनी पत्रकारितेसोबतच एक सामाजिक बांधिलकी तसेच एखादा गुन्हा रोखण्याकरिता त्यांची जी समयसूचकता दाखवलेली आहे कारण नक्कीच या त्यांच्या रॅश मुळे एखादा अपघात होण्याची किंवा एखाद्याचा नाक बळी जाण्याची दाट शक्यता होती तसेच त्यांनी मास्क लावलेला असल्यामुळे ते कदाचित काहीतरी एखादा गुन्हा करण्याच्या उद्देशाने आलेले असावेत असेही पटकनची समयसूचकता या आमच्या पत्रकार बांधवांनी दाखवलेली आहे त्याबद्दल मी देवडी पोलीस स्टेशन तर्फे आमच्या सातारा जिल्हा पोलिस दलातर्फे सर्व पत्रकार बांधवांचं पाटलांचं मनपूर्वक कौतुक करतो अभिनंदन करतो आणि त्यांनी अशा पद्धतीने चांगलं काम करावं आणि पोलीस मदतीची भूमिका अशी त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे वावर हिरे आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा